महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या शिवजयंतीनिमित्त विविध पक्ष संघटनांकडून अभिवादन. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्याने सकाळपासूनच धुळे शहरातील मनोहर चित्र मंदिराजवळ असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादनासाठी मोठ्या संख्येने सकाळपासूनच विविध पक्ष संघटना, शिवप्रेमी, शिवभक्तांनी या ठिकाणी अभिवादन केले. या प्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्चाव, डॉक्टर दिनेश बच्चाव, सुनील शिंदे, निलेश काटे, शिवसेनेचे उपनेते शुभांगी पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, महानगर प्रमुख धीरज पाटील, माजी नगरसेवक नानू परदेशी, संदीप सूर्यवंशी, भरत मोरे, जवाहर पाटील, विनोद जगताप, निंबा मराठे, वैभव पाटील, राजू पाटील, ललित पाटील, डॉक्टर जयश्री वानखेडे, महादू गवडी, यशवंत पाटील, भानुबाई शिरसाट, अरुणा मोरे, संगीता जोशी, ज्योती चौधरी, सुनीता वाघ, मयुरी सोनवणे, आबा हराड, ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, ज्योती चौधरी, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, हिलाल माडी, संजय वाल्हे, राजू चौधरी, सचिन बडगुजर, शरद गोसावी, पुरुषोत्तम जाधव, अशोक कराड, देवराम माडी आदी सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अभिवादन केले.